बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. लोकशाही युवा फाउंडेशनचे सर्व इथं पदाधिकारी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्ताच्या समोर इथं उपस्थित आहेत. आज आम्ही पोलीस आयुक्तांना संघटनेतर्फे ज्या प्रकारे भामटा, भोंदू, रामगिरी, ज्याला महाराज म्हणलंही नाही पाहिजे, महाराज म्हणले तर आमचे तुकाराम महाराज, महाराज जर म्हणायचं असेल तर संत ज्ञानेश्वर महाराज, शिवाजी महाराज व छत्रपती महाराज, आपण यांना महाराज म्हणून यांची उपमा आहे. ज्या प्रकारे नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर सिन्नर गावातील पांचाळी या क्षेत्रामध्ये ह्या भोंदू महाराजांनी इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल जे त्यांनी वक्तव्य केले होतं, वादग्रस्त वक्तव्य केले होतं, ह्या वादग्रस्त वक्तव्याचा पिंपरी चिंचवड शहर मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज, सर्व समाजातील लोकांच्या वतीने मी इथं जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि आपल्याला माहिती आहे की विधानसभाची निवडणुका दोन महिन्याच्या तोंडावर असताना असे प्रकारचे भोंदू महाराज कुठंतरी बाहेर पडतात ते आणि इस्लाम धर्माबद्दल किंवा ख्रिश्चन धर्माबद्दल अपशब्द वापरणार, वादग्रस्त वक्तव्य करणार, जेणेकरून हा वोट बँक कुठंतरी साठवण्याचा प्रयत्न या भोंदू महाराजांच्या मार्फत चालू आहेत. मागं जर आपण याचा इतिहास बघितलं, हाच तो महाराज होता ज्यांनी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल त्यांनी चांगले शब्द वापरले होते, त्यांच्याबद्दल प्रेरणादायी वक्तव्य तिथं केलं होतं. इस्लाम धर्मासाठी नाही तर सर्व मनुष्य धर्मासाठी मोहम्मद पैगंबर यांनी जे काही योगदान केलं होतं त्याच्याबद्दल एका कार्यक्रमाच्या मार्फत त्यांनी सांगितलं होतं. पण आज आपण बघितलं की भाजपचे भाजप पुरस्कृत हे जे महाराज आहेत त्या काही कोणतेही उद्देश जर असेल कुठंतरी इस्लाम धर्माला आणि ईसाई धर्माला कुठेतरी आपण वादग्रस्त वक्तव्य करायचं आणि हिंदू समाजाचा वोट एकत्र करायचं असा यांचा प्रयत्न आहेत. पण या प्रयत्नाला इथलं राहणारा, महाराष्ट्रामध्ये राहणारा सर्व बहुजन समाज हा हाणून पाडणार आहे. ह्यांना माहिती आहे की डेव्हलपमेंटचे कोणतेही कामं आपल्याकडून होत नाहीयेत, तर त्या अनुषंगाने हे कुठेतरी महाराजांना समोर करून आपली पोळी भाजायचा प्रयत्न करत आहात. मी परत एकदा पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने मी तर निषेध व्यक्त करतो आणि या भोंदू महाराजांच्या विरुद्ध कोंढवा शहरात आणि पुण्यातल्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये ह्यांनी ह्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपण इथं मुंबईच्या मुंब्रामध्ये पण ह्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आम्ही पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा ह्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणार आहेत. जर गुन्हा दाखल झाला नाही तर आपण ह्याच्या विरुद्ध एक तीव्र आंदोलन इथं करण्यात येणार आहे. आपण याची कल्पना पोलीस आयुक्तांना इथं दिलेली आहे. तर मी परत एकदा आपल्या माध्यमातून सांगतो की आपण एक धर्मगुरू असेल तर धर्माचा प्रसार करा, त्याच्या त्या प्रसाराच्या माध्यमातून आपण दुसऱ्या धर्माचा जर आपण जर विटंबना करत असेल आणि कोणता अपशब्द वापरत असेल, आम्ही खपवून घेणार नाही हे स्पष्टपणे सांगतो. हे भारत संविधानाच्या ह्याच्यावर चालणारा भारत आहे, संविधानाच्या नियम प्रमाणे चालणारा भारत आहेत आणि आपण आपण इथं सर्व संविधान प्रेमी इथं उपस्थित आहोत. संविधानाच्या मार्ग संविधानाच्या मार्गाने जे काय आमच्याकडून होईल ते आम्ही नक्कीच करू. आणि ह्याच्या पुढं असे भोंदू बाबा जर काही अपशब्द आमच्या प्रॉफिट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बद्दल जर अ, करत असतील तर आम्ही याचं सडेतोड उत्तर आम्ही आमच्या पद्धतीने देऊ, जर अ, प्रशासन कोणती कारवाई करत नसेल तर.